बारामतीत पाच दिवसामध्ये तीनशे चौदा मिलीमीटर पाऊस. pimpri मध्ये नीरा डावा कालवा फुटला. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून पूरग्रस्त भागांची पाहणी, कांदा पिकाच्या नुकसानीचाही आढावा घेतला. मुंबईमध्ये पुढच्या तीन ते चार तासामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता. उपनगरांसह thane, raigad, palghar मध्ये जोरदार पावसाचा अंदाज. ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारं वाहण्याची शक्यता. solapur च्या नीरा नरसिंगपूर, भीमा आणि नीरा नदीच्या संगमावरती पाण्याचं आक्राळ विक्राळ रूप. मुसळधार पावसामुळे संगमनगर भागामध्ये बारा ते पंधरा घरामध्ये शिरलं नीरा नदीचं पाणी. satara जिल्ह्यातही पावसाची तुफान बॅटिंग. कोयना नदीवरील बंधारे ओव्हरफ्लो, तर महाबळेश्वरमधील प्रसिद्ध लिंगमळाचा धबधबा पाहिला पर्यटकांची गर्दी. nashik जिल्ह्यामध्ये झालेल्या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान. अनेक ठिकाणी कांदा पिकाला फटका, तर सिन्नर बाजार समितीमधील कांद्याच्या गोण्या सुद्धा भिजल्या. पाकिस्तानचा पर्दाफाश करण्यासाठी शेवटचं शिष्टमंडळही परदेशात रवाना. रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ france ला पोहोचलं. सर्व सात शिष्टमंडळ परदेशात. हेरगिरीच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या jyoti malhotra ची पोलीस कोठडी आज संपणार. ज्योतीला आज हिसारच्या जिल्हा कोर्टामध्ये हजर केलं जाणार. पाकिस्तान नाही तर चीनच भारताला मोठा शत्रू वाटतो. अमेरिकेच्या संरक्षण समितीचा रिपोर्ट. मोदी लष्करी सामर्थ्य वाढवून वैश्विक नेत्याची प्रतिमा बनवत असल्याचंही निरीक्षण. मनसे अध्यक्ष raj thackeray आजपासून दोन दिवस nashik दौऱ्यावरती. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दौऱ्याला महत्त्व. पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार. वादग्रस्त I S अधिकारी pooja khedkarची एबीपी माझावर उलट तपासणी. बनावट दिव्यांग प्रमाणपत्र दिल्याचा आरोप खोटा असल्याचा दावा, तर वडिलांनी लोकसभा निवडणूक लढवल्यानंतर टार्गेट केल्याचा आरोप. तांत्रिक अडचणीमुळे लांबलेली अकरावीची प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू होणार. सकाळी अकरा वाजल्यापासून नावनोंदणीसह महाविद्यालय प्रसंतीक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध होणार. येत्या तीन जूनपर्यंत मुदत असेल. राज्यामध्ये रविवारी कोरोनाचे पस्तीस नवे रुग्ण, एकूण रुग्णसंख्या दोनशे एक्केचाळीस. कोरोनाचा विषाणू सामान्य, त्यामुळे चिंतेचं कारण नाही, डॉक्टरांचं मत.
आयपीएलमध्ये काल गुजरात आणि कोलकात्याचा दारुण पराभव. क्लासेनच्या शतकाच्या जोरावरती हैदराबादची कोलकात्यावरती एकशे दहा धावांनी मात, तर शेवटच्या स्थानी असलेल्या चेन्नईने टॉपच्या गुजरातला त्र्याऐंशी धावांनी नमवलं.